अंमली पदार्थ बाळगणाऱ्या महिला व पुरुषास ताब्यात घेऊन त्यांच्याकडून लाखो रुपये किमतीचा अंमली पदार्थ जप्त करण्यात तुळींज पोलीस ठाण्यास यश. दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तुळींज पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई श्री सगळे यांना त्यांच्या गुप्त बातमीदाराकरवी माहिती मिळाली होती की साई प्रेरणा अपार्टमेंट, तुळींज मराठी शाळेजवळ, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर या ठिकाणी अंगात पांढऱ्या रंगाचा शर्ट व पांढऱ्या रंगाचा हाफ बरमुडा परिधान केलेला व डोकीस केस वाढलेला एक इसम, तसेच अंदाजे साठ वर्षे वयोगटातील अंगात पिवळ्या रंगाची ओढणी व पांढऱ्या रंगाचा गाऊन व त्यावर काळे पट्टे असलेली, डोळ्याला चष्मा घातलेली एक महिला असे दोघे जण साई प्रेरणा अपार्टमेंट इमारतीसमोर अंमली पदार्थाची विक्री करीत आहेत, अशी माहिती प्राप्त झाल्याने सदरबाबत माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त तुळींज विभाग यांना मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने कारवाई करण्याबाबत आदेश प्राप्त करून तसेच सोबत पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्यासह मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून साई प्रेरणा अपार्टमेंट, तुळींज, नालासोपारा पूर्व या इमारतीसमोर उभ्या असलेल्या एक महिला व एक इसम यांस अटक करण्यात आली. अटक केलेल्या आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: सौ पौर्णिमा राजू राठोड, वय वर्ष साठ, राहणार शून्य तीन साई प्रेरणा अपार्टमेंट, तुळींज, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर. आरोपी क्रमांक दोन बजरंग सुरेश कसबे, वय वर्ष चोवीस, राहणार रूम नंबर शून्य तीन साई प्रेरणा अपार्टमेंट, तुळींज, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर. अटक आरोपींची अंगझडती घेतली असता महिलेच्या अंगझडतीमध्ये एकूण सहा लाख रुपये किमतीचा साठ ग्रॅम वजनाचा एम डी मॅफेड्रॉन नावाचा अंमली पदार्थ, तसेच पुरुष इस्माच्या अंगझडतीमध्ये पाच लाख पन्नास हजार रुपये किमतीचा पंचावन्न ग्रॅम वजनाचा एम डी मॅफेड्रॉन नावाचा अंमली पदार्थ व चौतीस हजार चारशे रुपये किमतीचा तीन पूर्णांक चार चार शून्य ग्रॅम वजनाचा गर्द ब्राऊन शुगर नावाचा अंमली पदार्थ असा एकूण अकरा लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे रुपयाचा अंमली पदार्थ मिळून आला. नमूद आरोपी यांच्याविरुद्ध तुळींज पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर एकशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोवैज्ञानिक परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी N D P S act कलम आठ क, एकवीस क, एकोणतीस याप्रमाणे गुन्हा नोंद करून त्यांना अटक करण्यात आली आहे. जप्त मुद्देमाल कोठून खरेदी केला याबाबत आरोपी यांच्याकडे चौकशी केली असता सदरचा माल अंकुश गवा, राहणार नालासोपारा याच्याकडून खरेदी केल्याचे निष्पन्न झाले आहे. अटक महिला आरोपी ही सराईत अंमली पदार्थ तस्कर तसेच रेकॉर्डवरील हिस्ट्री शीटर गुन्हेगार असून तिच्याविरुद्ध यापूर्वी दोन गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी श्रीमती पौर्णिमा चौगुले श्रिंगी, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन वसई, श्री उमेश माने पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त तुळींज विभाग, तुळिंज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शैलेंद्र नगरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक एम डी म्हात्रे, पोलीस हवालदार केंद्रे, वरठा, शेजवळ, महिला पोलीस हवालदार शुभांगी जाधव, पोलीस अंमलदार कदम, सगळे, राजगे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.